दक्षिण सोलापूर तालुक्यातील शिरवळ इथं जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचं स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील शिरवळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचं स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी काशप्पा गौडनवरू हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून गट शिक्षणाधिकारी मल्हारी बनसोडे, वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले, सिद्धेश्वर सोनकांबळे, युवा उद्योजक महेश बिराजदार यांची उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते स्नेहसंमेलनाचं थाटात उद्घाटन करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतं, सर्वधर्म समभाव, रामायण, धनगर गीतं, कोळी गीतं, कव्वाली, भीमगीतं, शेतकरी गीतावर बहारदार नृत्याविष्कार सादर केला. बालचमूंनी विनोदी आणि जनजागृतीपर आधारित एकांकिका सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. सिद्धेश्वर सोनकांबळे यांच्या वतीनं विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले, गट शिक्षणाधिकारी मल्हारी बनसोडे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या स्नेहसंमेलनास सरपंच शरणप्पा गौडनवरू, उपसरपंच बसवेश्वर पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष धर्मराज जवळगी, उपाध्यक्ष लक्ष्मण पाटील, काशीनाथ कुडले, रेवणसिद्ध पाटील, विश्वनाथ पाटील यांची उपस्थिती होती. कार्यक्रमासाठी शिवानंद पाटील, धरेप्पा बेणुरे, हनुमंत माळी, अप्पू जाधव, आमसिद्ध बिराजदार, शिवानंद गौडनवरू, चंद्राम जनगोंडे, विनायक पाटील, गणपती पुजारी, कांतप्पा पुजारी, रमेश मुडगे, सागर शावळ यांचं सहकार्य लाभलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक सिद्धाराम गुरव, पंचाक्षरी स्वामी, चन्नवीर चिट्टे, मल्लीनाथ पुजारी, शिवाजी पतंगे, अनंत कदम, श्रीशैल सुतार, मुलाणी आदींनी परिश्रम घेतले.